आपण आज माजलगाव तालुक्यातील खराट आडगाव शिवारात आलेलो आहोत आणि त्या शिवारातील एक शेतकरी, काय नाव आपलं? संदीप शेजूळ, त्यांच्या शेतात आलेलो आहोत. त्यांचा जवळपास दहा ते पंधरा एकर कापूस आहे. दोन दिवसापूर्वी आपल्या मराठवाड्यात बीड जिल्ह्यात माजलगाव तालुक्यात जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीमुळे त्यांचा कापूस हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, संपूर्ण दहा एकर प्लॉट या या प्रकारे झालेला आहे. या शेतकऱ्याने आपल्या आईचं, आपल्या बायकोचं, आपल्या बहिणीचं सोनं बँकेमध्ये गहाण ठेवलं होतं. खाजगी सावकाराकडून तीन रुपये चार रुपये टक्क्यांनी पैसे काढले होते, पेरणी केली होती. त्यानंतर त्या शेतकऱ्याने चार वेळेस ह्या कापसाला खत पेरला, पाच वेळेस फवारणी केली, चार वेळेस खुरप खुरपणी केली. संपूर्णपणे खर्च ह्या पिकाला त्या शेतकऱ्याने केलेला आहे. आज त्या शेतकऱ्याची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. त्यांनी जो खर्च केलेला आहे तो देखील निघणे अवघड झालेला आहे. आपण या ठिकाणी त्या शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेऊ.
काल जो काही पाऊस झाला त्या अवेळी पावसामुळे माझा दहा एकर क्षेत्रामधील जवळपास आठ ते नऊ एकर कापूस आपण हा बघतोय अशा प्रकारचा खलास झालेला आहे. मी या ठिकाणी तीन रुपये टक्क्याने व्याजाने पैसे काढले होते आणि त्या पैशामधून हे जे काही पीक आणलं होतं त्याचं मातीमोल या ठिकाणी आपण सर्वजण पाहतात. आता ही काही अवेळी झालेली घटना आहे मान्य आहे, पण सरकारनं आम्ही विमा काढला गेल्या वर्षीचा पंचवीस टक्के अग्रिम देऊन आम्हाला बोलवलेला आहे. गेल्या वर्षीचा पंच्याहत्तर टक्के विमा यांनी दिलेला नाही. या वर्षी विमा काढलाय ते म्हणजे आम्ही ती चौतीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये सरसकट मदत देऊ. अहो यांचे लेकर चौतीसशे रुपयाचे चॉकलेट खाते तो आणि आमच्यासारख्या गरीब माणसाला हे चौतीसशे रुपये सरसकट अनुदान म्हणून शेतकऱ्याला देतात. अशी शेतकऱ्याची वाईट अवस्था आहे. आज माझ्याकडे नाही ना म्हणलं तर चार ते पाच लाख रुपयाचं कर्ज आहे आणि हे कर्ज मी फेडणार कसं? एवढे पैसे मी व्याजाने काढलेत. अशी जर परिस्थिती आली, जर मला शासनाची भरघोस मदत जर नाही मिळाली तर फाशी घेतल्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. मान्य आहे किंवा कोणत्याही माणसाला आयुष्य संपू वाटत नाही, पण जो काही लोकांचा दर लोकांचे पैसे व्याजाने घेतलेत त्यांची जी काही घराली ते येणारच आहेत, ते आपण थोडंच त्याला थांबवू शकतो. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की सरकारकडे लक्ष द्या, शेतकऱ्याकडे लक्ष देऊन शेतकऱ्याला भरघोस मदत द्यावी.